नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. या तारखेला निघणार महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी आहे महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवरच राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्यास अखेर शिक्कामोर्तब करण्यात आलेले आहे. कधी होणार निर्णय, चला तर पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय नुकताच काही दिवसापूर्वी सरकारकडून घेण्यात आलेला आहे. दरम्यान अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जातो. जून महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढील महिन्याच्या पंधरा तारखेच्या सुमारास राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय काढला जाईल अशी माहिती समोर येत आहे.